मूळ नंदुरबार जिल्ह्यातून नाशिकला नर्सिंग महाविद्यालयात शिक्षणासाठी आलेल्या बेपत्ता 20 वर्षीय विद्यार्थिनीचा मंगळवारी सकाळी रासबिहारी रस्त्यावरील असलेल्या म्हस्केनगर मिराद्वार लॉन्समागील बालविद्या मंदिर शाळेच्या पाठीमागे पटांगणात गळा आवळलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. या घटनेनं एकच खळबळ उडाली. प्रियंका विरजी विसावे असे मृत आढळून आलेल्या आदिवासी विद्यार्थिनीचे नाव आहे. तिचा कुणीतरी अज्ञात कारणास्तव घातपात केला असावा अशी शक्यता पोलीस सूत्रांनी वर्तवली. दुपारी पंचवटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. युवती काल सायंकाळपासून राहत असलेल्या ठिकाणाहून बेपत्ता झाली होती. तिचा मोबाईल बंद होता. त्यात तिला ज्यांचे फोन आले होते ते नंबर पोलिसांनी मिळवून त्यानुसार माहिती जमा करण्याचं काम पोलिसांनी सुरू केलं.
काल सकाळी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणीचा मृतदेह सकाळी एका ठिकाणी सापडला होता. त्या ठिकाणी असं लक्षात आलं होतं की त्या मुलीबरोबर ची बॅग आहे आणि बॅगेमध्ये तिच्या चपला देखील आहेत आणि तिच्या गळ्यावरती जखमेच्या लिगेचर मार्क आहेत. यावरून एकंदर त्या मुलीचा घातपात केला असल्याचा संशय वाटत होता. त्या अनुषंगाने प्रथम त्या मृतदेहाचा पंचनामा करून त्याचे शवविच्छेदन करण्यात आलं. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की त्या मुलीचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे, हँगिंग करण्यात आलेला आहे. सुरुवातीला मुलीची ओळख पटवण्यात आली. त्या मुलीच्या बॅगेतल्या साहित्यावरून तिची ओळख पटवण्यात आली, पण नेमका प्रकार कुणी केला असावा याच्याविषयी काही वेगानं चक्र फिरवण्यात आली. त्याविषयी विशेष पथक पंचवटी पोलीस स्टेशनतर्फे स्थापन करण्यात आलं आणि त्या मुलीचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये तिचं संभाषण कुणाशी झालं होतं आणि ती शेवटी कुणाच्या संपर्कात होती यावरून ज्या व्यक्तीने या मुलीचा खून केला त्याला काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचा एक साथीदार याला देखील काल ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्रथमदर्शनी ह्या मुलीचे एका मुलाबरोबर संबंध होते, मैत्री होती. त्या मुलाच्या डोक्यात संशय होता की ही दुसऱ्या एका मुलाशी बोलत आहे आणि त्या दुसऱ्या मुलाशी बोलू नये असं तो तिला सांगत होता. यावरून त्यांचा वाद झाला आणि त्या वादातूनच त्याने तिचा खून केला असल्याचं काल कबुली दिलेली आहे. एकंदर संशयातून आपल्या मैत्रिणीचा खून केल्याची घटना घडली आणि अतिशय कमी वेळेमध्ये पंचवटी पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा उघडकीस आणला आहे.
प्रियंका वसावे हिची सोशल मीडियावर ओळख झाली होती. योगायोगाने दोघा एकाच गावाचे निघाले. याच ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. ती त्याला सायंकाळी काळोख झाल्यावर त्याच्या रूमवर भेटण्यास आली. दोघांच्या गप्पा रंगल्या. दोघेही एकमेकांचा निरोप घेऊन उद्या पुन्हा भेटू असे सांगणार तितक्याच या तरुणीला कोणाचा तरी मेसेज आला.
मग संशयित मित्राच्या मनात संशयाचं भूत आल्यावर त्यानं प्रियंका हिचा गळा आवळून खून केला. घटनेची माहिती मिळू नये यासाठी त्यानं आपल्या मित्राला बोलून तिचा मृतदेह दुचाकीवर नेऊन म्हस्केनगर येथे आणून टाकला. घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.